आणि रोज सकाळी नऊ वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती. की महाभारतामध्ये दुर्योधन आणि शकुनी मामा यांनी जर महाधोका किंवा महाकपट केलं नसतं तर पांडवांकडून कौरवाचा नाश झाला नसता. आणि मग एक खोटं लपवायला रोज खोटं बोलायला लागतं. असं अडीच वर्ष आम्हाला द्यायचं कबूल केलं होतं, हे महाखोटं जर उबाठा सेनेने टाळलं असतं तर आजही महापत्रकार परिषद ची नौटंकी करायची वेळ आली नसती. आणि रोज सकाळी नऊ वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी.